की जो जो गद्दारी करेल त्याचा हिशोब ही जनता ठेवत असते. नवनीत राणाचा पराभव हा अमरावती जिल्ह्याचा पराभव नाही, अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा पराभव झालेला आहे आणि देशामध्ये एक चांगली महिला खासदार थांबलेली आहे. संपूर्ण देशामध्ये आज पहा, पार्लमेंटमध्ये कुठेही तुम्हाला अमरावतीचं नाव निघत नाही, पण नवनीत राणा खासदार असताना अधिवेशनाच्या काळामध्ये पार्लमेंटमध्ये अमरावतीचा एक एक प्रश्न, अमरावतीचा आवाज बनून नवनीत राणा काम करत होती. आताचा जो खासदार आहे कुठं आहे, काय आहे, त्याचा आता पता नाही आहे. अरे आताच्या खासदाराच्या घराचा पत्ता तरी माहित आहे का तुम्हाला? की जो जो गद्दारी करेल त्याचा हिशोब ही जनता ठेवत असते. नवनीत राणाचा पराभव हा अमरावती जिल्ह्याचा पराभव नाही, अमरावती जिल्ह्याच्या विकासाचा पराभव झालेला आहे आणि देशामध्ये एक चांगली महिला खासदार थांबलेली आहे. संपूर्ण देशामध्ये आज पहा, पार्लमेंटमध्ये कुठेही तुम्हाला अमरावतीचं नाव निघत नाही, पण नवनीत राणा खासदार असताना अधिवेशनाच्या काळामध्ये पार्लमेंटमध्ये अमरावतीचा एक एक प्रश्न, अमरावतीचा आवाज बनून नवनीत राणा काम करत होती. आताचा जो खासदार आहे कुठं आहे?